संपूर्ण आर्यावर्त हे एक विविधतेचं संग्रहालय आहे. अनेक प्रकारची, अनेक विचारांची, अनेक उपासना पद्धतींची एकत्र आलेली सरमिसळ, जी गुण्या गोविंदानं लाखो वर्षांपासून नांदत आहे, एकमेकाबद्दल आदर बाळगून, एकमेकाबद्दल तितकाच प्रेमभाव बाळगून. इतकी विविधता जगामध्ये कोणत्याही देशांमध्ये नाही. आपण आपल्या देशातली जी विविधता आहे आणि ह्या विविधतेला एका सूत्रामध्ये बांधणाऱ्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत यांचा कधीतरी विचार केला आहे का, अभ्यास केला आहे का, की असं काय आहे जे एवढ्या विविधतेला एकत्र बांधून ठेवतंय इतकी लाखो वर्ष.